मार्केटमध्ये खूप जास्त महाग मिळणारे हे आलू चीज nuggets तुम्ही अगदी घरच्या घरी कमी वेळामध्ये आणि एकदम स्वस्तात मस्त घरात तयार करू शकता. मुलांचा वाढदिवस असेल, घरामध्ये छोटी मोठी पार्टी असेल, तुम्हाला असे हे nuggets करायचे असतील तर असे हे nuggets तयार करून फ्रीजमध्ये एक दोन ते तीन दिवस तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. जेव्हाही मुलांना सर्व करायचं असेल फक्त तळून द्यायचं की nuggets खाण्यासाठी तयार होतील. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा इथे आपण एक कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः एक दोनशे ग्राम प्रमाणात ताजा ताजा हिरवा मटार घेतलेला आहे. सध्या हिवाळा सुरू आहे आणि बाजारामध्ये भरपूर हिरवा मटार मिळत आहे. मग अशा वेळेस तुम्हाला ताजा मटार घेता येईल, नसेल सीझन तर तुम्ही फ्रोझन मटार सुद्धा याऐवजी वापरू शकता. विशेष म्हणजे इथे आपण न वाफवता कच्चा मटार घेतलेला आहे आणि एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे. एक तीन ते चार हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. आवडीनुसार हिरवी मिरची कमी अधिक करू शकता. सात आठ लसणाच्या पाकळ्या आणि एक दीड इंच आपण इथे आलं घेतलेलं आहे. सोबतच इथे आपण एक चमचाभर धने घेतलेले आहेत, अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे आणि पाव चमचा आपण इथे बडीशेप घेतलेली आहे. तिन्ही जिन्नस घातल्यामुळे मस्त पदार्थ तयार होतो. पाणी न घालता जाडसर किंवा उबडधोबड मिक्सर चालू बंद चालू बंद करत आपण हे छान फिरवून घेतलेलं आहे. अजिबात एकसारखं करायचं नाही आणि अगदी फाईन पेस्ट करायची नाही, असंही आपल्याला थोडंसं जाडसर असं फिरवून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता. आता हे दळलेलं एका बाजूला ठेवून देणार आहोत. दुसरीकडे गॅसवर एक पॅन किंवा कढई गरम करत ठेवायची आहे. पॅन छान गरम झाला की अर्धा चमचा आपण यामध्ये तेल घेतलेलं आहे. तुम्ही साजूक तूप सुद्धा वापरू शकता. थोडंसं हलकं तेल गरम झालं की तव्यावर चांगलं पसरून घेतलेलं आहे आणि तयार वाटण आपण यामध्ये घातलेलं आहे. मिक्सरला लागलेलं अगदी सगळं पुसून घालायचं आहे, म्हणजे अजिबात वाया घालवायचं नाही. आता काय करायचं आहे, मध्यम आचेवर यातला कच्चेपणा निघून जाईपर्यंत एक दोन मिनिटं आपण याला थोडंसं परतून घेतलेलं आहे. असं छान परतून घेतल्यानंतर याला झाकण लावून एक पाच सहा मिनिटं अगदी मध्यम आचेवर आपण शिजत ठेवणार आहोत, कारण आपण यामध्ये कच्चा मटार वापरलेला होता म्हणून शिजवून घेणं अगदीच गरजेचं आहे. तर झाकण लावून साधारणतः चार ते पाच मिनिटं झालेली आहेत. मध्यम आचेवर मस्त शिजून तयार झालेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता हलकासा रंग थोडासा फिकट होतो आणि मटार संपूर्ण इथे शिजलेला आहे. आता या स्टेजला यामध्ये आपण काही सुके मसाले घालणार आहोत, ज्याने आपले मस्त चटपटीत छान आपली हे स्टफिंग तयार होतं. हिरवी मिरची सुद्धा घातलेली होती, त्यानुसार इथे आपण अगदी पाव चमचा किंवा दोन चिमूट तिखट घेतलेला आहे, चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे आणि सोबतच अगदी अर्धा चमचा लिंबाचा रस पिळून घेणार आहोत. तुमच्याकडे लिंबाचा रस नसेल तर चाट मसाला किंवा आमचूर पावडर सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता, साधारणतः अर्धा चमचा.
हे सगळे मसाले आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. पुन्हा मध्यम आचेवर असं हे मॅश करत आपण चांगलं शिजवून घेणार आहोत. थोडाफार पाण्याचा अंश राहिलेला असतो, सगळं सुकवून घेतलेला आहे. या स्टेजला गॅस बंद केलेला आहे आणि हे संपूर्ण स्टफिंग आपल्याला संपूर्ण थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर असं हे छान सुटसुटीत आणि मस्त तयार होतं. या स्टेजला इथे आपण चीज यामध्ये ॲड करणार आहोत. तर इथे आपण दोन नॉर्मली दोन क्यूब चीज किसून घेतलेला आहे. टोटली ऑप्शनल आहे, तुम्ही फक्त मटारचं सुद्धा स्टफिंग करू शकता किंवा आवडीनुसार असं हे चीज किसून घालू शकता. चीज किसून घातल्यामुळे थोडं चवीमध्ये छान फरक येतो आणि मस्त लागतं, मुलांना खूप आवडेल. फक्त थंड स्टफिंग झाल्यानंतरच यामध्ये चीज घालायचं आहे. तुमचं असं हे मस्त चटपटे चीजी मटार स्टफिंग तयार झालेलं आहे. मार्केटमध्ये कसं मस्त कुरकुरीत nuggets आलूपासून तयार केला जातो, ते nuggets बनवण्यासाठी इथे आपण चार मध्यम आकाराचे आणि वजनी म्हणाल तर साधारणतः पाव किलो प्रमाणात उकडून सालं काढून बटाटे घेतलेले आहेत. उकडलेले बटाटे आपल्याला बारीक किसणीवर छान किसून घ्यायचं आहे. अजिबात यामध्ये आपल्याला मॅश करायचं नाही, ते का ते पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला कळेलच. तर संपूर्ण चारही मध्यम आकाराचे बटाटे आपण किसून घेतलेला आहे. जर दीड कप किसलेला हा तुमचा बटाटा असेल तर त्यासाठी सारख्याच कपने अर्धा कप आणि पन्नास ते साठ ग्राम आपण इथे कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे. मार्केटमध्ये सुद्धा कॉर्नफ्लोअर घालूनच हे nuggets किंवा पॅटीस तयार केले जातात. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही याऐवजी तांदूळाचं पीठ सुद्धा वापरू शकता. अगदी पाव चमचा किंवा चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता काय करायचंय, नॉर्मली पिठाचा गोळा आपण कसा छान मळून घेतो, पाणी अजिबात न घालता आपल्याला पुरेल इतकं यामध्ये पीठ घालायचं आहे आणि याचा आपल्याला छान पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. जसं आपण नॉर्मली पोळ्यांसाठी भाकरीसाठी पिठाचा गोळा मळतो, अगदी सेम त्याच पद्धतीने असा हा छान पिठाचा गोळा आपण मळून घेतलेला आहे. दीड कप किसलेल्या बटाट्यासाठी बरोबर अर्धा कप आपण इथे कॉर्नफ्लोअर वापरलेला आहे. तुम्हाला कमी वाटत असेल तर थोडंसं तुम्ही इथे वाढवू शकता. nuggets किंवा पॅटीस बनवण्यासाठी तुमचा हा गोळा तयार झालाय की नाही हे बघण्यासाठी छोटासा गोळा घ्यायचा आहे आणि असा हा गोल गोल करून बघायचा आहे. अगदी गुळगुळीत न चिरा पडता झाला म्हणजे तुमचा पिठाचा गोळा परफेक्ट तयार झालेला आहे असं समजावं. तर मार्केटसारखं मस्त आलू चीझी पॅटीस किंवा nuggets बनवण्यासाठी तुमची अशी ही पूर्वतयारी झालेली आहे. दुसरीकडे एका वाटीमध्ये साधारणतः एक ते दीड चमचा आपण इथे कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे. कॉर्नफ्लोअर ऐवजी तांदूळाचं पीठ सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. दोन चमचा आपले इथे कॉर्नफ्लोअर आहे. तुम्ही तांदूळाचं पीठ जरी घेत असाल त्यासाठी इथे आपण अर्धा कप साधं पाणी घालणार आहोत आणि ताकाची कन्सिस्टन्सी कशी असते, खूप जास्त पातळ नसते किंवा खूप जास्त घट्ट नसते, या पद्धतीने पाणी घालून असं आपण छान फेटून घेतलेलं आहे. हे सुद्धा एका बाजूला ठेवून देणार आहोत. दुसरीकडे एका ताटामध्ये इथे आपण ब्रेड क्रम्ब घेतलेला आहे. ब्रेड क्रम्ब घरातच तयार केला आहे, म्हणजे सिम्पली आपले ब्रेड उरलेले असतात त्याचे चार चार तुकडे करायचेत. उन्हामध्ये किंवा पंख्याखाली एक पाच सहा तास थोडेसे कडक करून घ्यायचेत आणि मिक्सरला चांगली याची जाडसर पूड करून घ्यायची आहे. अशी ही पूड मी घरामध्येच तयार केलेली आहे. तुमच्याकडे जर नसेल तर शेवया असतात ना भाजलेल्या, त्या मिक्सरला अशा तुम्ही फिरवून घेऊ शकता. दोघांपैकी काही जरी वापरलं तरी सुद्धा चालू शकेल, टेक्स्चरमध्ये अजिबात फरक पडणार नाही. तशी ही संपूर्ण आपण nuggets किंवा पॅटीस बनवण्यासाठी तयारी केलेली आहे.
फायनली आपण nuggets बनवायला घेऊ. त्यासाठी हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, कारण बटाट्याचं हे पारी असल्यामुळे हाताला ते पटकन चिकटतं. असा हा मोठा लिंबाचा एवढा आपण गोळा घेतलेला आहे. हातावर अशी ही नाजूक आपण पारी करून घेणार आहोत, कारण हे पीठ खूप नाजूक असल्यामुळे अगदी नाजूक नाजूक हाताने अशी ही जाडसर आपण छोटीशी पारी करून घेतलेली आहे. आवश्यकतेनुसार एक ते दीड चमचे चीजी मटार स्टफिंग घालायचं आहे, तुम्ही इथे बघू शकता. आणि जसं मोदक करतो किंवा आपण पराठा करतो ना, अगदी त्याच पद्धतीने आतमधलं स्टफिंग आतमध्ये आणि असं हे आपल्याला छान कव्हर करून असा हा गोळा करून घ्यायचा आहे. nuggets थोडेसे उभे असतात, तर तुम्ही इथे बघू शकता असा हा गोळा केल्यानंतर हातावर असा आपण लांबट करून घेणार आहोत. तुम्हाला जर गोल करायचे असतील तर गोल करायचे आणि दोन हाताच्या मध्यभागी ठेवून थोडासा तुम्हाला चपटा करून घ्यायचा आहे. टोटली तुमची चॉईस आहे. असे हे nuggets तयार केले की जे कॉर्नफ्लोअरचं आपण पाणी करून ठेवलेलं होतं ना, ते व्यवस्थित आपल्याला यामध्ये घोळवून घ्यायचं आहे आणि लगेचच आपण यामध्ये ब्रेडक्रममध्ये घातलेला आहे. हात अतिशय कोरडा असावा, नाही तर पटकन ब्रेडक्रम हाताला चिटकून बसतं. थोडंसं नाजूक काम आहे, एक दोन वेळाच्या प्रॅक्टिसनंतर तुम्हाला हे अगदी सहज जमेल. दिसतायत ना, अगदी मार्केटमध्ये मिळतात अगदी सेम तसेच nuggets. तसे हे nuggets तुम्हाला तयार करता येतील. संपूर्ण थंड करून घ्यायचं आहे आणि एखाद्या हवाबंद डब्यामध्ये एका बाजूला एक थोडंसं सुटसुटीत लावून जिथे आपण बर्फ साठवतो ना, तिथे तुम्हाला एखाद्या डब्यामध्ये स्टोअर करून एक तीन ते चार दिवस ठेवता येतील. जेव्हाही तुम्हाला खायचं असेल, वाढदिवस असेल, अचानक पाहुणे आले असतील तर फक्त डीप फ्राय करून तुम्हाला हे सर्व करायचं आहे. तर या पद्धतीने आपण काही इथे nuggets तयार केलेले आहेत. बनवायला खूप जास्त सोपं आहे, एकदा नक्की प्रयत्न करा. हे nuggets बनवण्यासाठी फक्त आपण मटार वापरलेला आहे. तुम्ही सध्या हिवाळा सुरू आहे, वेगवेगळ्या भाज्या आहेत बाजारात, सगळ्या मिक्स भाज्या चिरून थोड्याशा खरपूस भाजून मसाले घालून तुम्ही स्टफ करून देऊ शकता. तर याच पद्धतीने आपण काही इथे nuggets करून घेतलेले आहेत. आता हे तळायचे कसे ते बघणार आहोत. त्यासाठी एका कढईमध्ये हलकं फुलकं तेल गरम करून घ्यायचं आहे. अगदीच कडकडीत तेल गरम नसावं. तर मोठ्या आचेवर फक्त एक मिनिटभरासाठी आपण हलकंसं तेल गरम करून घेतलंय. आवश्यकतेनुसार एक तीन ते चारच आपल्याला यामध्ये nuggets घालायचं आहे आणि मध्यम आचेवर आपल्याला हे शिजत ठेवायचं आहे, कारण अगदी आतपर्यंत चांगलं शिजण्यासाठी मध्यम आचेवर एक तीन ते चार मिनिटं आपण शिजवून घेतलेलं आहे. बाजू उलथून घेणार आहोत. रोल वर खाली करत दोन्ही बाजूने साधारणतः एक पाच सहा मिनिटं मस्त हे हलक्याशा बदामी रंगावर छान कुरकुरीत तळून घेणार आहोत. मगाशी सांगितल्याप्रमाणे nuggets तयार करून ठेवले की असं हे आयत्या वेळेस तुम्हाला तळून खाता येतील. स्वस्तात मस्त मार्केटपेक्षा सुद्धा मस्त घरामध्ये nuggets तयार करता येतात. मग कशाला विकतचे इतकी महाग nuggets खायचे, तर मुलांच्या वाढदिवसासाठी किंवा घरामध्ये खाण्यासाठी nuggets तुम्ही नक्की ट्राय करा. nuggets तळून घेतल्यानंतर असं हे जाळीवर काढून ठेवायचं आहे, म्हणजे यातलं सगळं एक्स्ट्रा तेल कमी होतं आणि तुमचे कुरकुरीत बराच वेळ nuggets असेच राहतात. ज्या वेळेस खायचे त्याच वेळेस तुम्हाला हे तळून खायचं आहे, म्हणजे कुरकुरीत गरमागरम खायला अगदीच मजा येते. तर तुम्ही इथे बघू शकता किती यम्मी दिसत आहे. तुमच्यासुद्धा तोंडाला नक्कीच पाणी सुटलं असेल तर किचनमध्ये जा आणि पटकन रेसिपी बनवायला सुरुवात करा. तर घेतलेला जिन्नसात साधारणतः एक सात ते आठ आपले असे हे मोठे आकाराचे nuggets तयार झालेले आहेत. तुम्ही अगदी छोटे छोटे सुद्धा तयार करू शकता.
मटर चीजचं थोडं स्टफिंग आपलं उरलेलं होतं, त्याचे मी नंतर पराठे करणार आहे. तुम्ही इथे बघू शकता किती कुरकुरीत झालेलं आहे, आतून मस्त शिजलेलं आहे आणि मटार तुम्ही बघू शकता, आहा, बाहेरून मस्त कुरकुरीत, आतून मस्त चटपटीत, कलरफुल, खूप जास्त पौष्टिक, झटपट होणारे असे हे मार्केटपेक्षा सुद्धा मस्त nuggets तुम्ही सुद्धा नक्की करून पहा. तर आजची ही कुरकुरीत रेसिपी कशी वाटली कमेंट करायला अजिबात विसरू नका. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.